हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही आलो दवाखान्यात कावीला घेऊन. तिथं दवाखान्यात जायचंय, दवाखान्यातनं आलो ही असं व्हिडिओ टाकलं, पण दवाखान्यातला व्हिडिओ कधी टाकलाच नाही. मग म्हणलं चला डॉक्टर नाही तोपर्यंत व्हिडिओ करावं. तर सोनी कावी तिथं बसले त्या निवांत, मी बसले इकडं, परस ठेवले तिकडं. डॉक्टरचं म्हणणं असतं की बाबा फोन करून तुम्ही येत जावा, कधी कधी डॉक्टर बाहेर पण जातात ना, त्याच्यामुळं. आणि रेल्वेनं आलं का नाही, ह्या इथंच आहे रेल्वे स्टेशन. रेल्वेनं आलं का नाही की इथं उतरायचं, इथनं दवाखाना करायचा, परत रेल्वे स्टेशनला जायचं आणि तसंच भाळवणीला जवळ पडतं. पण भाळवणीतनं, भाळवणी स्टेशनवरनं आमच्या घराकडं जायला लय लांब आहे. आणि इकडून बाहेरून यायचं म्हणलं का नाही <clears throat> तर गाड्यांची सोय होत नाही. आणि सगळेच लेकरं घेऊन यायचे म्हणलं तर मग लेकरं चालतच नाहीत, लय जीवाचे अपदान हिन तेन होते आणि पैसे पण लय जातात या. काल पण आम्हाला रेल्वेनं यायचं होतं, पण रेल्वेचा आणि आमचा काय मेळ बसलाच नाही. लेकरांचं आवरायचं करायचं, त्याच्यामुळं काय मेळ बसलाच नाही. मग बाहेरून यायचं म्हणलं की गाड्या लवकर भेटत नाही, त्याच्यामुळं उशीर होतो आणि दवाखाना काय गावतच नाही. आणि गर्दी तर भरपूरच असते ह्या दवाखान्यात. मग सोनीच्या इथं थांबलो आम्ही. <clears throat> रात्री कारभारी पण आलं, 2 वाजता रात्री आलं. त्यांना फोन करून सांगितलं मी काय घरी नाही म्हणलं, कावीला दवाखान्यात घेऊन आली म्हणलं, पण दवाखान्याचं म्हणजे मेळ बसला नाही ना गाड्यांमुळं, मग लय हाल होत्या तर गाड्या नाही भेटल्यावर. मग सकाळ सकाळ लवकर निघलं म्हणजे मग गाड्या पण भेटते त्या, आणि म्हणजे दिवसाच्या अगोदर घरी जातं या. आणि सुट्ट्या असल्यावर तर काहीच अडचण येत नाही. मग कारभारीनं त्यांच्या गाडीनं, कारभारी आता गुजरातला गेले तर खाली करा ते भरायला, खाली करून आलं सोलापूरला, आता गुजरातला गेले तर त्यांच्याच गाडीत बसून आलो आम्ही. गेल्या वेळेस पण असंच झालं होतं, आमचा मुक्काम पडला आणि सकाळ सकाळ कारभारी म्हणजे कारभारी आमच्याकडे आल्यावर आम्ही सकाळ सकाळ कारभारीच्याच गाडीत गेलो. मग पोरांना शाळा ही ती भेटली. आता कारभारीनं आम्हाला इथं सोडलं, मग आता असंच कारभारी गेला. आता कुर्डवाडी, करमाळा, पुन्हा नगर, नगर झाल्यावर नाशिक, मग गुजरात, असं कारभारी जातात. तर कारभारी कोणच्या गाडीवर कामाला आहे तुम्हाला सांगते. <clears throat> ते लॉकरची गाडी आहे, तसली लॉकर असतं, त्यात कपडे बिपडे असतात. गुजरातवरनं कंपनीतनं डायरेक्ट कपडे आणायचे आणि इकडं दुकानाला, म्हणजे जिकडं ऑर्डर असेल तिकडं द्यायचे. मी त्यांना म्हणलं तुम्हाला 2-3 ड्रेस घ्या वापरायला, तर कारभारी मला म्हणतात 1-2 ड्रेस भेटत नाही तिथं, असं म्हणजे मोठा लट बंडल असतो या, आणि त्या ती लॉक असं असतं की वाटतं ते स्कॅनरवर लॉक उघडतं. ये की इकडं बस. स्कॅनरवर स्कॅनर असतं का नाही, आता आपल्या फोनपेचा कसा स्कॅनर असतो तसं त्या गाडीच्या लॉकला म्हणजे त्या कुलपाला का नाही स्कॅनर असतो, आणि त्या स्कॅनरवरती उघडतं वाटतंय लॉक. <clears throat> मग ती काय बघायला भेटलीच नाहीत कपडे कसे असतात काय असतात, पण लय महागाचे कपडे असतात ते, मोठे मोठ्या लोकांचे, ॲक्टर लोकांचे हे ते कपडे असतात जणू काय माहिती, त्यांना बी बघितलं नाही, फक्त मला सांगत होतं. मग त्यांना म्हणलं मग नाहीतर असं बाजार ही कुठं भेटला तर दिसला तर घेत जा कपडे तुम्हाला. तर कारभारी म्हणलं नगं, म्हणलं मला आधी पुरीचा दवाखाना पाणी होऊ दे. आता सकाळी परत कोमलताईचा, कोमल बनसोडेचा फोन आलता, बिचारीला सपोर्टची गरज आहे, तेवढा सपोर्ट द्या. कसं आहे आपल्यामुळं कुणाचं चांगलं होत असेल तर आपल्या जीवाला तर.
कारभारी नवऱ्याला म्हणते का?
हां, नवऱ्याला म्हणते कारभार आहे.
कोण आहे दोघीची?
बहिणी बहिणी.
जेवण नाश्ता करून आला का?
नाही की गाड्यांमुळं लवकर निघावं लागतं, नाश्ता बिष्टा नाही केला, आता गेल्यावर करायचा.
होय, आता 11:30 येणार तुम्ही.
हां, बसतो तवर निवांत, तसं बी आम्हाला सवय आहे की.
हा.
उपाशी राहायचं.
उपाशी राहायची आहे सवय.
जेऊरला कुठं राहतो?
जेऊरला म्हणजे एकदम जेऊरला नाही, कारखान्याजवळ राहतोय भाळवणीत.
भाळवणीत होय?
हां.
गावात का? ते गावाच्या तिथं कारखाना आहे.
हां, तिथं कारखान्यापाशी. आता वर्ष झालं कावीला दवाखाना चालू आहे इथला.
तुला
त्या बारक्या पुरीला.
मग कमी आलं का नाही ना?
आले की कमी.
काय झालंय?
पायाचं राहिलं नाही अजून.
हं. ती हे झालंय होय तसलं?
पायाचं राहिलं नाही, तोंडातलं राहिलं नाही, बाकीचं राहिलं की.
हं.
नुसतं पुरीला शाळा बुडवायची म्हणलं की लयच गोड वाटतं या, लय गोड वाटतं या. आता तर म्हणली साडीच घे म्हणली मला सक्रातीला घालायला.
साडी?
हा.
मग आता काय करते?
आता कशाची साडी, आता महिन्याला तिला 4000 रुपये जाते की दवाखान्यात मेडिकलमध्ये, डॉक्टरचे 150-200 रुपये.
तू पण लई अशक्त आहे की ग.
मी ना काय करावं, ह्यांचा कार कमी आहे लेकरा बाळांचा.
किती आहे ती लेकरं?
मस्त तीन आहे ते.
पोरं?
मग एक पोरगं दोन पोरी.
हिन मोठी आहे काय?
हिच्यापेक्षा मोठे आहे, हे 2 नंबरचे आहे.
हा हा.
हा.
तिला कितीला आहे?
ती आठवीला हाय.
हा हा.
ही सहावीला हाय, पोरग दुसरीला हाय.
कारभारी तुझं काय करते?
ड्रायव्हर आहे तर कारभारी.
ट्रक चालवत आहे?
हा, ट्रक चालवतात, काय बी चालवतात, पिकअपवर हाय आता कामाला.
तिला कुठे दिलं हिला बहिणीला?
हिला होय, हिला हिथं दिली शेडशिंगला, आंबाडच्या खाली.
तिथनं आला का मिळून तुम्ही दोघी?
हा, मी आली तिकडनं जीऊरवरनं काल आली.
हां.
मग आज सकाळ सकाळ आलो इकडं. गाड्या गावतच नाही ते की.
आता तुला ही भेटेल की पॅसेंजर?
पॅसेंजर पण आता दोन लेकरं हिथं हिच्या जवळ ठेवल्या ती की सुट्ट्या आहे म्हणून आलो या. आणि शाळा जर असली तर मग काय करते, त्या दोन लेकरांना शाळेत पाठवते आणि ह्या पुरीला घेऊन मग 10च्या रेल्वेनं येतो आम्ही. 10 वाजता येते ना रेल्वे ती आमच्या इथं.
हां.
मग तिथून इथं 10 वाजता ना 11.
तू जेऊरला बसते का भाळवणीला बसते?
भाळवणीतून पॅसेंजरला बसते, तिथं बरोबर 12 वाजता पोहोचतो या.
हम्म, हम्म.
इकडून बी आम्हाला जवळ पडतं, पण कधी कधी मग लेकरं सगळेच घरी असल्या उरकत नाही ती की नाही लवकर उरकलं की मग गाडी जाते निघून, आणि तेवढी एकच गाडी आहे पॅसेंजरच.
हम्म. हा, पॅसेंजर.
आणि इंद्रायणीनं यायचं म्हणलं की मग जेऊरला जायला लागतं, मग मेळच बसत नाही, मग जेऊरला जायला पुन्हा गाड्या भेटत नाही त्या.
हम्म. जेऊरला किती वाजता येते इंद्रायणी?
इंद्रायणी काय नाही, एक 5-10 मिनिटाचा फरक आहे फक्त.
हा हा.
हा, 11, 11:15ला जेऊरला असते या, पॅसेंजर बी तवाच असते या.
हम्म. अच्छा.
11 वाजता बरोबर भाळवणीत येते, 11ची गाडी मग इथं 12ला येते पॅसेंजर.
पॅसेंजर. Demo demo.
Demo.
आता स्वयंपाक हा, काल मुक्कामाला आली आहे बहिणीकडे.
हा, बहिणीकडे आता सण झाल्यावरच जाणार आहे.
जा जा. कधी आहे सण?
उद्या.
उद्या आहे काय?
हा, सक्रात.
आज काय?
संक्रांत नाही.
आज भोगी.
भुगी आहे काय?
काल रविवार सुट्टी, मग सलग 2-3 दिवस सुट्ट्या पडल्यावर मग येतो इकडं. लेकर कुणाच्या?
त्याच्या घरी आहे का कोण? बहिणीच्या?
आहेत की घरी तिच्या सासू सासरा सगळे ते.
सासू सासरे?
लेकरं बाळ सगळे आहेत.
मग काय म्हणत नाही ना सासू तुझी?
नाही, माणुसकीचे आहे सासू त्याची लय.
तीच म्हणलं.
त्यांच्या घरातले सगळ्यांना माणुसकी असते ती काय एखादी माणूस घाणे असल्यावर ती असते ती तशी.
नाही, एक एक असते ती आहे का नाही? आई वडील तुमची?
आम्हाला आई वडील नाही तर आम्हीच बहिणी बहिणी आहे, त्यामुळे तर आम्हाला सगळे मया करतात या.
दोघी जाऊ का तुम्ही?
हा.
भाऊ ती?
हाय तर की दोन भाऊ आहेत, दोघी बहिणी आहेत अजून.
हा हा. सहा जण आहे का तुम्ही?
आम्ही नाही, पाच जण.
बहीण भाऊ?
हा, दोन भाऊ तिघी बहिणी.
हा. ती बहीण कुठं आहे?
एक इसऱ्या पिसऱ्यात दिलेली हाय, हिला शिडशिंगला दिली, मला भाळवणीत दिली. एक भाऊ असतो या पुण्यात, एक असतो बारामतीत.
चांगलं आहे का त्यांचं?
सगळेच सगळ्यांचं चांगलं आहे, सगळे जिकडल्या तिकडे आपापल्या संसारात सुखी आहे ते.
काय नाही बघ, भाऊ आई वडील वारले की कोणाचं भाऊ आणि कोण
मग असतंय तसं, कुणाचं धरलं तर सगळं आहे, नाही धरलं तर कुणीच नाही कुणाचं.
भाऊजाई कोणाची नाही, भाऊ कोणाचं नाही बघ, आपण चांगलं.
भावांपेक्षा भाऊजायांना लय जीव लावला ना तरच भाऊजाया नंदांना ओळख देतात.
हम्म. काय एवढं जीव लावून सुद्धा ओळखत नाही, माझं तसलंच आहे, काय करते सांग.
ते तर आहेच. तर चला, व्हिडिओ इथं संपला.